नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव 100% होणार 5000 पार, पण कधी? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी होणार सोयाबीनचा बाजार भाव 5000 पार? हा जो सवाल आहे तो तुमच्या मनातला आहे आणि हाच सवाल माझ्या पण मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारतोय की देशांतर्गत बाजारामध्ये आता अखेर कधी होणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव 5000 पार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ या ठिकाणी पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल आता देशांतर्गत बाजारामध्ये जो बाजार भाव आहे सोयाबीनचा तो 100% 5000 होणार, पण कधी? मित्रांनो, या महत्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या जी सोयाबीनची बाजारभाव पातळी आहे ती कशी आहे बघणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये एकंदर मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा परिणाम आपल्याला ऑक्टोबर महिन्यात कशा पद्धतीनं होताना दिसू शकतो आणि अखेर कधी आपल्याला बाजारभाव 5000 होताना दिसू शकतो, या प्रत्येक प्रश्नाचं सविस्तर उत्तर तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगतो. तर बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजाराचा प्रथम विचार करूया. तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जेव्हापासून अमेरिकेनं व्याजदरात अर्ध्या टक्क्यानं कपात केली तेव्हापासून बाजारभाव एकतर्फी तेजी दाखवायलाय. जो बाजार अमेरिकेच्या व्याजदरातील कपातीपूर्वी $10 प्रति बुशेल्स पर्यंत होता तोच बाजारभाव आजच्या घडीला $10.70 प्रति बुशेल्स म्हणजे तब्बल 7% तेजी दाखवताना दिसतंय.
दुसरीकडे मित्रांनो ही तेजी कायमच राहणार बरं काय, आणि याचा परिणाम 100% देशातील भावावर होणार, कारण एक तर अमेरिकेचं आपलं Soybean संगच येतंय आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो की आंतरराष्ट्रीय बाजारभावातील तेजी देशात 100% दिसते, कारण Soybean ही इंटरनॅशनल कमोडिटी आहे. त्यानंतर देशातील असणारा एकंदर परिस्थितीचा विचार केला तर मोदी सरकार 15 ऑक्टोबर नंतर हमी भावावरती खरेदी सुरू करणार आहे आणि खरेदी सुरू केली काय होणार, आपोआप मित्रांनो 200 ते 300 तेजी बाजारभावात दिसणार. शिवाय परतीच्या पावसानं मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये जे नुकसान केले याचाही आपल्याला परिणाम भावावरती दिसणार. या सर्व कारणांमुळे आपल्याला 15 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारात जो बाजारभाव आहे तो 100% 5000 पार होताना दिसणार आहे. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की आपल्या मनातील जो सवाल आहे की आपल्याला 5000चा भाव कधी मिळणार, तर 15 ऑक्टोबर नंतर बाजारभाव 5000 पार जाणार, पण विक्री तिथं करावी अथवा नाही या प्रश्नाचं उत्तर 5000चा भाव मिळाला की तात्काळ मित्रांनो गरजेपुरतं Soybean विक्री करून टाका, कारण दिवाळीच्या अगोदर बाजारभाव 5200 5300 इथपर्यंत पोहोचण्याची शक्यता सध्या तरी दिसत नाही. तर मित्रांनो ही होती सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता 15 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये जो भाव आहे तो 100% 5000 पार जाणार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये गरजेपुरतं Soybean विक्री करा आणि बाकी Soybean येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवा, ज्याच्यामुळे होणार आपला फायदा. तर भविष्यात आता देशांतर्गत बाजारात कसा राहणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव, या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहिला तर भविष्यात येणारे सुद्धा व्हिडिओ पाहत राहा, ज्याच्यामुळे तुम्हाला 100% या ठिकाणी अचूक माहिती मिळत राहील. त्यासाठी पाहत राहा शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.